साहेब, गेले 2 दिवस ह्या गावावर मी पार्क करून ठेवून आहे आणि पुन्हा एकदा मी त्या जागी गेलो होतो जिथं खून झाला होता तिथं.
हा बोला. हा.
पण असं मला नाही वाटत की हे शेतीच्या किंवा वैयक्तिक भांडणातून हा खून झाला असावा.
मग
तर हा खून आहे ना, हा तिघा जणांनी केलेला आहे.
कसं काय ते कसं काय
अहो डॉक्टरी रिपोर्ट आणि ह्याच्यानुसार गळ्यावर वार, त्याचा कान कापलाय आणि पोटातली आतडी बाहेर काढली.
हा,
हा खून नसून साहेब ही बळी बळी लक्षात ठेवा, हा नक्कीच बळी आहे, बळीच आहे हा.
हो, बली आहे, बली बली आहे साहेब, नक्की बली आहे. मी ह्या गावात आल्यापासून हे रोज घडत आले आहे आणि मी सांगत आलो आहे की एकांत चांगला होम करा, या चांगल्यासाठीच मिळालं आहे. तुम्ही साहेब माझ्या संशय घेताय. मी चांगला माणूस आहे, मी बाबाजी आहे, मी हनुमंता भक्त आहे.
होय रे कोंड्या, यंदा ऊसतोडी लवकर आली रे.
बघा की पाटील. अहो उसाला पाणी मी दिलं, मी रात्री 2 वाजता उठून, माहितीये का तुम्हाला? लय कष्ट केले मी.
आपण पाणी पाणी दिले.
अहो
पाटील साहेब काय चाललंय?
बोला आवळे मामा, काय तुम्ही वाड्यावर येता का खिडक्याला?
अहो हिटबीट काय घेऊन बसलाय आता, असं वाटतंय इमानदारीने काम करावं. बर, काय म्हणतोय तुमचा धंदा व्यवसाय? हा
एक नंबर चाललंय.
अरे चेन बिन का जोरात आहे राव तुमची.
पाटील गावाचे सगळ्यात पैसा असते यांच्याकडे.
हा बघू, हाताचं कड आहे, जोड आहे ना खाली. हा अरे हो, पण तुमच्या हातातली अंगठी कुठे?
आंघोळ करताना अंगठी काढून ठेवली आणि गावात खून झाले म्हणून मी पळत पळत आलो, पळत पळत आलो.
अहो, अंगठी ही जपायची असते. अंगठीनं काय बी इश्यू होऊ शकतो, कळलं ना? लक्ष ठेवायचं जरा, अंगठी कुठं पडली कुठं नाही.
बर बर बर, चालतंय चालतंय साहेब.
तुमच्यावर संशय आला का यांना?
काय माहिती, वाटतंय मला काहीतरी.
तुम्हीच केला नाही ना खून? तुम्हीच केलाय खून?
अरे मी करतो का खून का?
हाय हाय, विश्वास आहे. चला.
मी असतो वाड्यात.
बरोबर आहे. काय मग उसाचा अर्धा वाटा मला ना?
अर्धा वाटा
मग आता एवढं कष्ट केलंय पाटील.
देणार, माझ्या ह्याने देणार, पण जवा ऊस जाईल जवा तुला पैसे त्यातले थोडे.
हा. थोडे जाऊ दे.
हा थोडच. हा, गावाचा पाटील आहे मी, माझ्या शिवर पान पण हलत नाही.
डॉक्टरांना भेटून डॉक्टरांना सांगू आपण काय.
हा मग काढतो मग.
हे गवत किती वाढलं इथं? काढ की पटपट.
अहो मी इमानदार आहे.
अरे माहिती इमानदार आहे बाबा, गवत काढ, काढ गवत.
अहो तुम्ही पगार पण नाही देत.
हा ती पगारचं बघून नंतर गवत काढ. अरे कुलूपाला काय काय केले का नाही का नाही?
आता मला काय माहिती.
अरे बाबा माझं दवाखाना बंद पाडशील की बाबा तू.
डॉक्टर
बाबाजी आले तुम्ही?
बाबाजी म्हणायच्या आधी का तुम्ही गमावला आहे, मला माहिती
काय
त्या खुनाचा काय झाला, काय तपास लागला.
तपास चालू आहे त्याचा.
तो खुनाचा तपास लागूच शकत नाही, मला माहिती. बोला,
का झालं?
कुठं होता इतक्या दिवस?
मी मी
शांत बस, नको काय बोलू, मला माहिती.
अहो बाबाजी, मी मुलगी बघितली, मला ते पत्रिका दाखवायची होती तुम्हाला.
तू मावशी सांग, मी घरी नंतर येईन. डॉक्टर
थांब रे इमानदार, तुझा घरी तू झाली सुट्टी, उद्या ये कामाला, तुझा आता तू बघू नंतर जा तू.
हा झाली होय. पगार
बोला, गावात कोणाला कळता कामा नाही की गावात काय चाललंय ना कोणाला सांगायचं नाही, नंतर ती कसं मेले तस तुला मारेल, कळलं ना?
हो बोला. नाही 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 पाटील, नाही डॉक्टर. हा नाही नाही, मला बारकी पोर येतो, नको नको.
मग नीट राहा, न तू
हा
बोला, एक सांगतो,
मरशील.
हो
गावात जर काय कळलं,
नाही, आईच्यान सांगणार नाही कोणाला मी.
गावात जर कळलं ना तर तुला तुला माहिती मी काय करल, माहिती ना तुला?
हा नाही नाही, एवढी बार सोडून द्या, माझी जमीन आहे.
मग गावात कुणाला सांगायचं नाही, भावड्याला पडत्याला कुणाला सांगायचं नाही.
नाही नाही नाही, आईची शपथ घेऊन सांगतो पाटील.
बोला, गावात जर कळलं काय
नाही ना, मी तुमच्या पाया पडतो.
तर घरातलं कोण पण राहणार नाही काय.
पाटील तसं करू नका, लहान लेकर आहे तो, लहान लेकर आहेत मला.
हा, एवढं लक्षात ठेव बघ.
तुला माहिती ना आम्ही कोण आहे?
हो मला माहिती, मला माहित आहे,
मग नीट राहायचं, नाही तर तुला बी संपवून टाकल.
मला माहिती आहे. कोणाला काय सांगणार नाही गावात. नाही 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 हो.
हा सांगू नको, जा तू.
काय कळायला नाही पाहिजे.
कळलं नाही पाहिजे ना, तू संपला.
हा.
नाही.
जा
याला
रामब्या, चल.
लक्षात ठेवू आपण याला, नाहीतर येऊ सांगल ह्यो.
ती कुणा सांगणार नाही, त्यो बी आहे त्याच्यात.
हा.
चल रामब्या.
चल.
तुला काय वाटतं परते?
काय रे?
आता हे खून झाला तर लागा लय झाल्या बाहेर बघ शेतामध्ये. सकाळी लागा बघितलो बघ पळतो बघायला.
अरे जगावं की मारावं हेच मोठा प्रश्न आहे या गावात.
मला तर वाटतं
22 जण मेले म्हणतात, मला तर तीनच माहिती.
मला बी दोन तीन माहिती इतकंच का माणसं मेली असेल. अवघड खेळ झाला सगळा.
ते जर आपल्या गावाचं बी वाटा नाही.
आपल्या गावाचं नाहीये, पण आता मला तर वाटतंय आता गावाचा खेळ संपला आपल्या गावात. आता एकट्याच जगते वाटते मी. मी 90 मारतोय ना.
काय भाऊ रे?
ए सुटला कामावर ना.
मग काय सोडले का लोकांनी?
अरे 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 होय.
हा.
अरे इथे इथे निनीच घेते बस.
माझ्याजवळ आहे 20 रुपये.
हा
जात जाता पिऊन जाऊ, मी बी तुझ्याबरोबर चालू करतो प्यायला.
का रे तुझा बी विश्वास बसायला नाही आता जगण्यासाठी.
जगायचंय ना, जगायचंय का?
मला तर वाटतंय माझा तर गाव आपला संपतोय विषय सगळा गावाचा अख्खं वार संपते. तू बी मरतोय हे बी मरल. मला वाटते एकटा जगणार आहे मी.
आणि तू
हे मी नाही मारणार आता, तुला सांगितलं की 20 रुपये आहे बाबा, प्यायला चालू करतो की तुझ्या बरं.
अरे सकाळी मी 90 म्हणाल तो असा पडलो गाल माडी
कुठं?
त्या दिवशी मी बी आलतो तुझ्या, आपण नाही का आपल्या ते बोहला आपण बोललो, डॉक्टरांनी सांगितलं आपल्याला गाव गोळा करायला.
सटली माझी. हा
हा हा हा ते
मग तेव्हा आपण नव्हतो प्यायला गेलो, प्यायला लागलो की का मी ते.
कोट्या लागलाय पॅथर सगळं घेतलं की आयो आयो करून खाली पडला. अरे बोला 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 आलाय बोला आलाय गायब झालं 2 दिवस.
तू कशाला पितोय मग?
कुठं गेलं तुम्ही?
अरे काय बोला झालाय गायब आणि माणसं बी केली गायब.
काय बावड्या, काय म्हणते परते?
अरे कुठे गेलतो तुमच्या ना?
तर काय सांगू आता.
एवढा का बेला तू?
आलंय डोक्यात माझ्या, आत्ताशी डोक्यात आले.
काय काय
तुला म्हणला पाहिजे ती राहणार जंगलामध्ये.
हा,
हा ती झेंगाट वाटते मला.
2 दिवस त्याच्यापाशीच गेला असेल.
असं नसतं चांगलं.
परत्या बघून वाटतंय का ला?
बोला मी बोलू का?
अरे पडला का सोन्यासारखी बायको आहे तुला.
मी बोलू का? बोलू का?
हा बोल बोल की.
मी सांगू तुला बोला.
हो.
तू लागला बायको ना दिला का तिची बायको बाहेर अडकली. अरे पाटलाकडे जरा पाय धरून बोल की बायको आण म्हणाव. असं काय झालं चल विचल.
पाटील झाला येडा.
हा
हा त्याची त्याला कळतं का की कुणाला किती पैसे द्यावं काय द्यावं?
अरे पैशापेक्षा बायको ही मागून असं दुसऱ्या बायावर नाद चांगला नसतो ना बाबा.
हा
अरे नाद नाही लागला मला.
हा 2 दिवसापासून कुठे घेता मग?
मग काय लागला?
मग मी नाही काय सांगणार मग.
सांगणारी गोष्टच नाही ना. मज्जा आली असं
कशी
असं ते
अरे पण तसं नाही काय
काकाचा चाललाय.
माझं मला कळना माझं काय चाललंय.
हा
जा त्या काकाच्या ट्रॅक्टर मध्ये बसून जा.
2 दिवसात काही कशा झाले माझ्यावर.
अरे ते बळ्या नाटक करते आपल्या समोर.
नाही
रडून सांगायचं म्हणजे आपण त्यात उचू नाही म्हणून
हा
बरोबर आहे.
भला असं ते.
बावड्या बोला विश्वास आहे ना?
अरे सरळ सांगायचं गेलतो पाहिजे त्या
बर तुला माहिती का?
इमानदार इमानदार विश्वास आहे ना बाबू?
बायापाशी.
बर तुला माहिती का कसला खून झालाय का?
हा
ते सकाळी आम्ही तिकडे पळत पळत गेलो.
कुठे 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 खून झाला?
अरे पाट रानामध्ये नाही का कसा काय गेलो तिकडे पळत पळत आता शाळा.
गेलो की आपण
पाटलाच्या रानामध्ये कधी?
हा आता तू गावात आहे, तुला कसं कळणार आहे कधी?
कधी मग?
गावात राहून तरी काय होणार आहे आता? सगळे मरणार आहे.
आता मी बाबाही सांगणार आहे ते 12 वर्षाचा ते सोडा, मी पळतो गावातनं बाहेर, मला जगायचंय.
मग तू एकटा पळतोय?
मग तुला घेऊ का कमरेत बांधून?
मला घेणार केला का तू?
ती नको रे बाबा, तिला काय म्हणू नको.
ए गेलं ते लावत.
सगळे मरणार आहेत. पाटील, तू, मी, सगळे मरणार.
अरे डॉक्टर पशी ध्यान द्या, करंट ह्याला.
नाही नाही, मी जाणार आहे.
डॉक्टर पशी न्यायचं का? एवढं झालं, एवढं झालं.
सगळे संपणार आहे. गावाचं सगळे संपणार आहे.
अरे काय झालं
आता संपलं, संपलं.
मी तर लयच भीतोय. हे येड झालंय.
हे? काय संपलं संपलं कसं घरातलं अन्न संपल्यावर करते संपलं संपलं.
काय संपलं पण विचारायचं नव्हतं का त्याला?
अरे जाऊ दे, मला तर वाटते गावात लय मोठी गडबड आहे. होते गावातला खेळ होते बरोबर.
हो रे.
आता होते गावातला खेळ.
पाटील नाही रे आपल्या गावातलं शान मेन.
मला आप्पा म्हणजे का काय म्हणलं, आता लाकडाची हातभट्टी बनवतोय, जरा नंतर ये गरम गरम पिऊन जातो आम्ही दारू.
काय? चल आपण जाऊ, मी बी येतो.
तू पिणार रे?
मग
अरे कशात पिती तुझी लाका बघितलं का तुझी लाका मावशी तुला ठेवली बघ बघून पोरी.
अरे हजी संगत नको जाऊ, तू पण मरशील. जगायचंय बाबा मला म्हणतो.
एका बुकीत डोळे बाहेर काढेल मरशी बेशी. हा तिकडे, हा तिकडे, अरे हा तिकडे उठकी.
ए अरे मार मार त्याचे. अरे मार का
चल चल.
सांगतोय आलो का मी म्हणतोय बस.
दवाखान्यात त्याला लय, त्याला लका दवाखान्यात
तू ये डॉक्टर पाशी, तुला इंजेक्शन घालतो.
अरे डॉक्टर पशी यायला गेला झालं तर मी डॉक्टर आहे मशांत, मी का मस्त आहे बाई, मस्त आहे मी.
दिसत का थोडं थोडं.
ए जा तोंडाच्या चल.
कोण तू पाजणार आहे ना?
अरे ती नाही दारू नाही पाजणार मी.
मग
चल घरी जरा जेवून जातो जरा, 6 वाजले, चल आपल्या जाऊ घरी.
पाच केला का?
शकुंतला, तू कुणाच्या शरीरात घुसली मला लवकरच कळेल, पण तू स्वतःहून समोर येते का मी बाहेर तुला आणू? शकुंतला, शकुंतला, हा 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 हा.